सकाळपासून बंड्या आणि त्याची बायको लक्ष्मी आपल्या फाटक्या तुटक्या संसाराची बोचकी डोक्यावर घेऊन उमशा व बानी या दोन्ही मुलांना बरोबर घेऊन चालत होते. बंड्यानं फाटक्या लुगड्याच्या कापडात बांधलेलं भलं मोठं गाठोडं डोक्यावर घेतलं होतं. त्या गाठोड्यात जर्मनची दोन फुटकी भगुली, तीन चार काळपट ताटल्या, एक तवा आणि पोटाची आग विझवण्यासाठी काहीतरी वाळलं ओलं शिजवून खाता येईल असं उपयोगी पडणारं साहित्य होतं. त्याच्या उजव्या खांद्याला ढोलकं अडकवलं होतं. त्याच्याबरोबर लक्ष्मी दोन लांब वेळूच्या काठ्या, वर्तुळाकार लोखंडी कडं आणि कुचदार लोखंडी सळ्या अशा प्रकारचं साहित्य घेऊन चालत होती. दोन फाटकी पोती, 17 भसकं पडलेली वाकळं, थोडीफार फाटकी तुटकी कापडं या सर्वांचं गाठोडं करून तिनं पाठीशी टाकलं होतं. उमशा मातीची घागर आणि काहीतरी लहानसहान साहित्य घेऊन चालत होता. बानी त्याच्याबरोबर पळत होती. उन्हाचा जोर जसाजसा वाढू लागला तसंतसं उमशाला आणि बानीला चालणं जमेना झालं. उन्हामुळे जमीन तापू लागली. त्यांच्या अनवाणी पायाला चटकं बसू लागलं. ऊन चांगलंच वाढत जात. त्यांच्या भुकेने व्याकुळ झालेल्या चेहऱ्यावरून घामाच्या धारा वाहू लागल्या. बानी रडू लागली. रडत रडत ती म्हणत होती, आय मला चालायला येत नाही, पाय भाजायला लागले ती. लक्ष्मीनं मुलीकडे बघितलं. तिच्या डोक्यावरून हात फिरवत ती म्हणाली, त्या तिथं गेल्यावर गाव येतंया, तिथं गेल्यावर खेळ करायचा आहे, तवर चाल. पाय आपटत उमशा म्हणाला, मला भूक लागल्या, अजून केवढं चालायचं आहे? लक्ष्मी चालत चालत उभी राहिली. तिनं उमशाला जवळ येऊ दिलं. त्याला बरोबर घेऊन चालत ती त्याची समजूत काढू लागली. बाबा, खेळ केला म्हणजे आपल्याला भाकर मिळतीया, पैसं मिळत्याती, मग भाकर खायची. एवढं गाव येऊ पतूर चाला, म्हणजे तुला 10 पैसे देती. आलेला कंटाळा नाहीसा झाल्यासारखं उमशा उत्साहानं म्हणाला, मला पैसे देतीयास, मग चालतो. लगेच बानीनं सूर आवरला, आय मला नाही पैसे देत. लक्ष्मी स्वतःशीच हसली. डोक्यावर वेळूच्या काट्या सरळ करत म्हणाली, वय बाय, तुला बी देतो पैसे. बंड्या बराच पुढं गेला होता. रस्त्यावर एखादं गाव असल तिथं खेळ करावा. लेकरं सकाळपासून उपाशी तापाशी चालायला लागले ती. खेळ केल्याशिवाय त्यांच्या पोटाला काही घालता येणार नाही या विचारातच तो भराभरा चालत होता. त्यानं मागं वळून बघितलं. लक्ष्मी आणि मुलं बरीच लांब राहिली होती.
त्यानं डोक्यावरील गाठोडं खाली ठेवलं. तो खाली बसला. लक्ष्मी मुलांना समजावत होती. दोन्ही मुलं रडत होती. लक्ष्मी नवऱ्याला म्हणाली, अव लेकरं भुकेनं हैराण झाल्याती. उन्हातान्हाचं चालून पेकायल्याती. कसं करायचं? हिथनं मैलभर चाललं म्हणजे कुमटं गाव येतंया. तिथं जाऊन खेळ करूया म्हण. इथं वाटेतच बसून काय करायचं? पोटाला काय खायचं? एका हातानं कपाळावरील घाम पुसत लक्ष्मी म्हणाली, लेकरं भेळकांडल्यात. माझं सुधीक पाय मेटाकुटीला आल्याती. आणि अशातच खेळ करावा जीव नगुसा झालाय. बंड्या चालता चालता स्वतःशीच बोलल्यासारखा पुटपुटला, नाहीतर आपल्याला पोटाला कोण देईल? लक्ष्मी आपल्या विचारातच चालत होती. उमशा आणि बाणी रडत पाय आपटत आईबापाच्या मागं चालली होती. दिवस पश्चिमेकडे झुकला होता. उन्हाची तीव्रता थोडी कमी झाली होती. बंड्याचं कुटुंब कुमठे या गावाला आलं. काही माणसं कामावरून, शेतावरून घराकडे येत होती. गावातील भरवस्तीत बंड्याचं कुटुंब आलं. मारुतीच्या देवळासमोर पटांगणात त्यानं आपला संसार टाकला. लक्षीनं गाठोडं व्यवस्थित ठेवली. दोन्ही मुलं भूक लागली म्हणून रडायला लागली. बंड्या खेळ करण्यासाठी लागणारे साहित्य एकत्र करू लागला. दमलेली मुलं रडत रडतच गाठोड्याला टेकून झोपी गेली. ढोलकं खांद्याला अडकवीत बंड्या लक्षीला म्हणाला, त्या पोरासनी उठीव, तासभर कसातरी खेळ करू. सांच्याला कुठंतरी राहायला जागा बघायला पाहिजे. झोपलेल्या मुलांना उठवत लक्षीनं जीवावर आलं होतं. ती उठली, मुलांच्या जवळ गेली. त्यांच्या तोंडावरून मायेचा हात फिरवत म्हणू लागली, उठा रं, आपल्यासनी खेळ करायचा आहे. तुम्हाला खायला भाकर नको का? खेळ केला म्हणजे झोपा. भुकेनं व्याकुळ झालेली मुलं डोळे चोळत उठली. बंड्यानं ढोलकं वाजवण्यास सुरुवात केली. ढोलक्याचा आवाज ऐकून घराघरातील मुलं डोंबाऱ्याचा खेळ आला म्हणून पळत पळत येऊ लागली. टकल्या हातानं बंड्या ढोलकं वाजवत होता. ढोलक्यावर थाप मारत तो म्हणत होता, खेळ आला, कोलांट्या उड्या, ये पळा पळा, काठीवर उभं राहायचं, या या. मुलं, बायका, माणसं तिथं गर्दी करू लागली. लक्षी काट्या, वर्तुळाकार लोखंडी कडं, सळ्या, दगडं असं कसरतीसाठी लागणारं साहित्य व्यवस्थित ठेवत होती. उमशानं अंगातील फाटकी अंगरखा काढली.
बाणी आळस देत देत त्याच्यासोबत उभी राहिली. माणसांची गर्दी वाढत असलेली बघून बंड्याला जास्तच चेव आला. तो मोठ्यानं बडबडत ढोलकं वाजवत होता. बंड्यानं ढोलकं वाजवत म्हणाला, आता ही पोरं ढोलक्याच्या तालावर कोलांट उड्या मारतेती. ये चला चला. उमशा आणि बाणी ढोलक्याच्या तालावर उलटसुलट उड्या मारू लागली. दोन्ही पाय वरती करून हातावर चालू लागली. भुकेमुळे, थकव्यामुळे बेलकांडी मुलं मध्येच पडत होती. जमलेली माणसं ही एक गंमतच करतात म्हणून मोठमोठ्यानं हसत होती. बंड्याचं अंतःकरण तिळमीळ होत होतं. लक्षी पडलेल्या मुलांना उचलून परत उड्या मारण्यास, हातावर चालण्यास प्रवृत्त करत होती. माणसं बरीच जमली. लक्षीनं गाठोड्यातून चिंध्या काढल्या. त्या गोल लोखंडी कड्याच्या चारही बाजूनं बांधल्या. त्या बांधलेल्या चिंध्यावर रॉकेल टाकले. त्या चिंध्या पेटवल्या. गोलाकार लोखंडी कड्याच्या भोवतीनं जाळ झाला. बंड्या जोरजोराने ढोलकं बडवू लागला. एका काठीला ते जळत असलेलं लोखंडी कडं बांधून लक्षीनं एका विशिष्ट उंचीवर धरलं. प्रथम उमशानं त्या गोल कड्यातून उडी मारली. लक्षीनं त्या कड्याला थोडा कमी उंचीवर धरलं. त्यावेळी बाणीनं त्यातून उडी मारली. जमलेली माणसं आपापसात कुजबुजत होती. त्या मारी केवढी पोरं हायती, नुसतं फोकावानी लवत्याती, जाळातनं कसा आरपार सूर मारतेती. माणसं आश्चर्य व्यक्त करत होती. परंतु बंड्याला मात्र समजून चुकलं होतं की आता मुलांना काहीही करता येणार नाही. उपाशीपोटी त्यांना धड नीटसं उभं राहता येणार नाही. आपण त्यांना असंच काम करायला लावलं तर एखाद्याचा तोल जाऊन हातपाय मोडेल. बंड्यानं खांद्याला अडकवलेलं ढोलकं काढून खाली ठेवलं. त्यानं वेळूची उंच काठी घेतली. ती काठी हातात घेऊन तो बघणाऱ्या माणसांनी, मुलांनी केलेल्या गोल रिंगणात बडबडत फिरू लागला. आता ह्या काठीवर माझी बायको एका पायावर उभी राहणार आहे. तुम्हाला आमच्या अंगातील कला दाखवतो. पर तो दीनवाणा चेहरा करून पुढं बोलू लागला. आम्हा गरिबाच्या पोटाला थोडी थोडी भाकर आणि कोरड्यास आणून द्या. आमच्या आत्म्यास तुम्हासनी आशीर्वाद लागतील. लेकरं सकाळपासनं उपाशी आहे ती. लक्षी फार थकली होती. नेहमीसारखं काठीवर उभं राहता येणार नाही या विचारानं तिच्या डोक्यात गोंधळ घातला होता. बाणी आणि उमशा दमून गाठोड्याला टेकून बसली होती. बंड्याच्या डोक्यात अनेक शंकांचं काहूर माजलं होतं. तरी पण आपण काहीतरी कला करून दाखवल्याशिवाय आपणाला कोणी भाकरीचा तुकडा नाही देणार.
आपल्या मुलांच्या आणि त्यांच्या पोटाला अन्न नाही मिळणार. शिवाय दोन्ही मुलं थकली होती. त्यांच्यानं कसलाच खेळ होणं शक्य नाही. या विचारानं त्यानं तो निर्णय घेतला होता. आपला धीर खचू नये म्हणून तो उमशाला म्हणाला, ये तू ढोल वाजव. एका गेलेल्या उमशानं ढोलगं घेतलं. ये यो नवा खेळ नवा खेळ म्हणून वाजवू लागला. लक्षीनं फाटकं लुगडं घट्ट आवळून बांधलं. बंड्यानं दोन्ही हातांनी काठी धरली. काठी हलू नये म्हणून सर्व ताकदीनं त्यानं काठी मजबूत पकडली. उमशा जोरजोराने ढोलकं वाजवू लागला. लक्षी सर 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 काठीवर चढली. माणसं कुतूहलाने त्यांच्याकडे बघू लागली. लहान मुलं त्या गर्दीतून पुढे येण्याची धडपडू लागली. मोठी माणसं, बायका टाचा उचलून माना वर करून बघू लागल्या. एका पायावर काठीवर कसं उभं राहता येतंय हे बघण्याची लोकांना आतुरता वाढत होती. ती काठीवर चढलेली बघून जमलेली माणसं म्हणू लागली, शाब्बास, याला म्हणत्या ती कला. लक्षी काठीवर उभं राहण्याचा प्रयत्न करू लागली, परंतु दिवसभराच्या चालण्याने अशक्तपणाने तिला नेहमीसारखं उभा राहता येईना. तिची ती अवस्था बघून बंड्याचं अवसान नाहीसं झालं. काय करावं ते तिला सुचेना. तो तिला प्रोत्साहन देण्यासाठी काठी घट्ट धरून बडबडू लागला, शाब्बास मैना, शाब्बास. माणसं श्वास रोखून तिच्याकडे बघू लागली. लक्षीनं उजव्या पायाच्या मध्यभागी काठीचं टोक धरलं आणि डावा पाय बाजूला घेऊ लागली. अशक्तपणानं तिला ग्लानी आली होती. त्या ग्लानीतच तिचा तोल एका बाजूस झुकला. ती 8-9 फुटावरून खाली कोसळली. बराच वेळ झाला तरी हा माणूस गप्पच बसला आहे हे बघून माणसं बंड्याला म्हणाला, अरे ये डोंबारी बाबा, असा समाधी लावल्यावानी का बसलायस? ती बाय मरून जाईल. त्या वरच्या गल्लीत कुंडीबा माई हाय, तो आणील तिला सुधीवर, आणि हातपाय मोडला असेल तर त्यो बसवू दिया. त्याच्या बोलण्यानं बंड्या भानावर आला. बंड्या थरथरत उठला. त्या बोलणाऱ्या माणसाकडे बघत म्हणाला, मालक, कुठेशी हाय त्यांचं घर? तिचा हात मोडलाय, अजून सुधीवर बी येईना. त्या माणसानं गावाच्या पश्चिमेला हात केला आणि म्हणाला, जा घेऊन लवकर, नाहीतर मारून टाकशील त्या बिचारीला.
डोळ्यातनं येणारं पाणी पालत्या हातानं पुसत बंड्या म्हणाला, जातू जातू, बरं झालं तुम्ही सांगितलं ते. मला तर काहीच कळत नाही. बंड्यानं लक्षीला उचललं, दोन्ही हातावर आडवं घेतलं. तो वरच्या गल्लीकडे निघाला. बंड्या आपल्या विचारातच चालत होता. त्या माणसाचं पैसं मागितलं तर काय करायचं? खेळ मधीच बंद पडल्यामुळं कुणी 5-10 पैसेसुद्धा टाकले नाहीत. भाकरीच्या तुकड्यासाठी आपल्याला जीवावर बेतणारी कसरत करावी लागते. आज भाकरीचं तुकडंही मिळालं नाही. तो विचारत विचारत कोंडीबा मायाच्या घराकडे चालू लागला. एका घरासमोर उभा राहून क्षीण आवाजात म्हणाला, मावशी, इकडं कोंडीबा मायाचं घर कुठं आहे? घरातून एक बाई बाहेर आली. ती म्हणाली, हिथनं तिसरं घर कोंडीबा मामाचं घर आहे. पर या बाईला काय झालंय का? जड पावलानं पुढं जात बंड्या म्हणाला, खेळ करताना पडल्या. तो कोंडीबाच्या घराकडं आला. कोंडीबा माई शेळासाठी वाकाची दोरी वळवत बसला होता. उभा राहूनच बंड्या म्हणाला, मालक, आम्ही डोंबाऱ्याच आहे. सकाळपासून पोटाला अन्न नाही, म्हणून खेळ करायला गेलो तर ही माझी बायको त्याला पुढं बोलवेना. तो दाटल्या कंठानं तसाच गप्प राहिला. आशेनं कोंडीबाकडं बघू लागला. कोंडीबानं वाकाची दोरी बाजूला ठेवली. गडबडीनं उठून घरात गेला. घरातून एक घोंगडं आणलं. ते घोंगडं पसरत तो म्हणाला, या बायाला खाली झोपव आणि काय काय झालं ते सांग. बंड्यानं लक्षीला घोंगड्यावर ठेवलं आणि जे घडलं ते सांगण्यास सुरुवात केली. कोंडीबा त्यांचं ऐकत ऐकत घरात गेला. त्यानं तांब्याभर पाणी, एक कांदा आणला. तो तिच्या तोंडावर पाणी शिंपडू लागला. कांदा फोडून तिच्या नाकाजवळ धरला. बंड्या भरल्या आवाजानं सांगत होता, उशीर झाला. ती अजून सुधीवर आली नाही. मला भ्याव वाटायला लागले. कोंडीबा पाणी शिंपडीत म्हणाला, तिला काय होत नाही. तिला लई थकवा आलाय. त्यातच डोसकं फुटून रगात गेलंय, म्हणून ती बेशुद्ध पडल्या. दोन्ही पोरं एकटक आईच्या चेहऱ्याकडे बघू लागली. लक्षी हळूहळू शुद्धीवर येऊ लागली. ती पापण्या उघडण्याचा प्रयत्न करत होती. पापण्या उघडल्या की अंधारी इमारत असल्यामुळे ती परत पापण्या मिटत होती. ती शुद्धीवर येत असलेली बघून बंड्यानं सुटकेचा निश्वास सोडला.
कोंडीबा तिचा कोपरापासून निखळलेला हात बसवू लागला. शुद्धीवर येताच त्या हाताच्या वेदना तिला जाणवू लागल्या. ती तडफडू लागली. तिची तडफड बघणं बंड्याला असह्य झालं होतं. बानी बापाला विचारू लागली, बाबा, आय कसं का करा लागल्या बघ. कोंडीबा त्या लहान मुलीकडं बघत म्हणाला, त्याला काय होत नाही बाळ, तुझी आई आता बरी झाल्या. त्यानं तिचा हात बसवला. एका कापडानं हात बांधला. लक्षी चांगली शुद्धीवर आली होती. ती कसंतरी उठून बसली. दोन्ही मुलं आईला बिलगून बसली. ती मुलांना कवटाळून रडायला लागली. कोंडीबानं एक फडकं घेतलं. त्यानं तिचा हात गळ्यात अडकवला. हाताची हालचाल झाल्यानं तिच्या वेदना वाढल्या. कोंडीबा म्हणाला, आता काय काळजी करू नका, याला काय होत नाही. पण 4-5 दिवस या हाताची हालचाल होऊ देऊ नका. भीतीभीतीतच बंड्यानं विचारलं, केवढं पैसं द्यायचं तुम्हासनी? कोंडीबानं त्याच्याकडे नजर फिरवली. दुःखाने, अगतिकतेने काळवंडलेले चेहरे त्यांच्याकडे आशेने बघत होते. सवयीनुसार मान हलवत कोंडीबा बोलून म्हणाला, तुम्ही भाकरीच्या तुकड्यापायी जीव धोक्यात घालताय. समद्यांमोरं हात पसरून 5-10 पैसे गोळा करताय. तुमच्याकडनं म्या कसं पैसं घ्यायचं? बंड्याचं अंतःकरण भरून आलं. त्याच्या डोळ्यातून टपकन पाणी आलं. कृतज्ञतेच्या भावनेनं त्याला गहिवरून आलं. भिजलेल्या स्वरात तो म्हणाला, देवासारखं तुम्ही आम्हाला भेटला, नाहीतर आज माझ्या बायकोचं या लेकरा सनीचं काय झालं असतं. कोंडीबानं उजवा हात उचलला. त्याच्या पाठीवर ठेवत म्हणाला, ही बघ, तुला ये आली म्हणून त्या माझ्या दारात आलास, नाहीतर आपण कवा एक दुसऱ्याला दिसलो सुधीक नसतो. तुझ्याकडं 4 पैसे घेऊन काय माझ्या जन्माला पुरणार आहे ती वय? लक्षी आपल्या वेदना विसरून त्याच्याकडं बघत राहिली. ती म्हणाली, आजकाल माणसा माणसातला माणूसपणा राहिलेला नाही. तुमच्यासारखी माणसं अजून आहेत ती म्हणून तर आमच्यासारख्यांची जगाला येते बघा. थोड्या वेळानं बंड्याकडं बघून कोंडीबानं विचारलं, कुठं राहायला? त्याबरोबर बंड्या आपल्या सामानाची आठवण आली. तो गडबडीनं उठत म्हणाला, आमचं समदं सामान खेळकर्त्याला जागीच पडलंय, आम्ही निघतो.
त्यानं कोंडीबाचा निरोप घेतला. लक्षीला धरून तो खेळ करणाऱ्या जागेकडे येऊ लागला. तो मुलांना म्हणाला, तुम्ही दोघंजण पळत मोहरं जावा. लक्षी थकल्या स्वरात म्हणाली, समदं उघड्यावर इसकटून पडलं होतं, काय झालं कुणास ठाऊक. दोन्ही मुलं पळत पळत पुढे गेली. बंड्या लक्षीला धरून गडबडीनं चालू लागला. तो खेळ करत असलेल्या जागेच्या जवळ आला. त्यानं समोर बघितलं. उमशा आणि बाणे इकडं तिकडं शोधत होती. त्यांच्या संसारातील निम्मं अर्धं सामान नाहीसं झालं होतं. ते दोघं मुलांनी गोळा केलेल्या निम्म्या अर्ध्या संसाराकडं आणि मोडलेल्या हाताकडं पाहत राहिले.